कुडकुडत्या थंडीमध्ये रात्री जेवणाला झटपट असं काहीतरी बनवायचं असेल, परंतु तरीही या थंडीमध्ये गरमागरम आणि वाफाळत असं काहीतरी, तर हा बेत खास तुमच्यासाठी. गरमागरम अतिशय चविष्ट असा masale Bhat आणि त्यासोबत वाफाळती कढी, तीही अतिशय चविष्ट. करण्याची पद्धत खूप स्पेशल आहे. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. ही चविष्ट रेसिपी कशी बनवायची हे झटपट बघूयात. त्याआधी subhajyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे येणारी एकही रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. masale Bhat करण्यासाठी सगळ्यात आधी इथे 1.5 कप तांदूळ घेतला, एक मोठा कप आणि एक छोटा कप. इंद्रायणी तांदूळ घेतलाय, तुम्ही तुम्हाला हवा तो तांदूळ घेऊ शकता, इंद्रायणी किंवा कोलम. शक्यतो सुगंधी तांदूळ घ्या, म्हणजे भात आपला चविष्ट असा होतो. masale Bhat बनवण्यासाठी इथे मी बटाटा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे एक वाटण बनवायचे, लसूण ते घेतलंय. त्याचबरोबर कढीसाठी ताक, आलं, हिरवी मिरची आणि जिरं घेतले. तर सगळ्यात आधी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवायचा, तोपर्यंत घेऊयात वाटण बनवायला. सगळ्यात आधी आपण मसाले भाताचं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 आल्याचे तुकडे, साधारण 1 ते 1.5 इंच आलं घेऊ शकता. आणि कोथिंबीर इथे मी देठासहित घेतली, आवर्जून देठासहित कोथिंबीर घ्या, म्हणजे देठाचा खूप छान फ्लेवर आपल्या या वाटणाला भेटतो. या वाटणामुळे आपल्या मसाले भाताची चव छान होणार आहे. तिखट जर तुम्हाला जास्त हवं असेल तर हिरवी मिरची एखाद दुसरी वाढवली तरी चालेल. चला वाटण पाणी न घालता छान वाटून घेतलंय. आता लगेच बनवून घेऊयात कढीचं वाटण. सगळ्या गोष्टी एकास एक करून ठेवल्या की आपली रेसिपी पटकन झटपट व्हायला मदत होते. थंडीच्या दिवसात बराच वेळ किचनमध्ये उभा राहू वाटत नाही, स्वयंपाक करू वाटत नाही, अशा वेळेस तुम्ही हा झटपट असा होणारा कढी भात आवर्जून बनवू शकता आणि चव इतकी भन्नाट आहे की काही विचारायलाच नको. कढीसाठी सुद्धा आलं, हिरवी मिरची आणि लसूण, त्याबरोबर जिरं छानपैकी वाटून घ्यायचं. हे सुद्धा पाणी न घालता वाटायचं आहे. सगळ्या गोष्टी वाटून झाल्यात, चिरलेल्या सगळ्या गोष्टी तयार आहेत. कोणतीही रेसिपी करत असताना ज्या कोणत्या चिरायच्या गोष्टी आहेत त्या अगोदर चिरून घ्या, वाटायच्या गोष्टी आहेत त्या वाटून ठेवा, मिक्स करायच्या गोष्टी आहेत त्या मिक्स करून ठेवा, म्हणजे रेसिपी तुमची झटपट व्हायला मदत होते. आता कढीमध्ये बेसन पीठ मिक्स करायचं आहे. साधारण एक बाउलभर कढी ताक आहे, त्यामध्ये साधारण 4 ते 5 चमचे बेसन पीठ घातले, थोडंसं पाणी घालायचं आणि अगदी स्मूथ असं हे आपण फेटून घ्यायचं आहे. एकही गाठी गुटळी राहता कामा नये. चला ताक आणि बेसन पीठ छान एकजीव झाले. कढी तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट हवी त्यानुसार बेसन पीठ ॲड करा. बेसन पीठ खूप जास्त ॲड करू नका, नाहीतर कढी खूप जास्त घट्ट होते. आता घेऊयात masale Bhat करायला. त्यासाठी सगळ्यात आधी पॅन छानपैकी गरम करून घ्यायचा, त्यामध्ये तेल घालायचं. साधारण 5 चमचे तेल इथे मी घालून घेतले. आता यामध्ये घालूयात फोडणीसाठी काही खडे मसाले. 1 चमचा जिरे, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंगा, त्याचबरोबर दालचिनी, चक्रीफूल आणि वेलची. आणि सगळ्यात महत्त्वाचं अगदी थोडेसे म्हणजे अर्धा चमचा धने घाला. धन्यामुळे या मसाले भाताला खूप छान फ्लेवर येतो. धने पावडर आपण नंतरही घालणार आहोत, परंतु फोडणीमध्ये आवर्जून धने घाला. भात खाताना खूप छान ते दाताखाली येतात आणि त्याचा फ्लेवरही खूप छान येतो. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. एक मोठा कांदा छान बारीक चिरून घेतला होता.
कांदा छान परतवून घ्यायचा, अगदी गुलाबी रंगावर परतला गेला की यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. लालबुंद असा एक मोठा टोमॅटो चिरून घेतला होता. आता हे सगळं साहित्य कांदा, टोमॅटो, तुमच्या भाताची क्वांटिटी, तुम्ही किती जणांसाठी भात बनवताय त्यावर डिपेंड राहील. टोमॅटो घातल्यानंतर आवर्जून थोडंसं मीठ घाला, साधारण पाव चमचा मीठ घाला, त्यामुळे कांदा लवकर शिजायला आणि टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. कांदा टोमॅटो छानपैकी परतले गेले की आता यामध्ये घालून घ्यायचा आहे हा चिरलेला बटाटा. एक बटाटा साल काढून छानपैकी चिरून घ्यायचा. बटाटा सुद्धा कांदा आणि टोमॅटो बरोबर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बटाट्याऐवजी वाटाणे किंवा तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, परंतु हा थोडासा विदर्भ स्टाईल masale Bhat आणि कढी बनवतोय आपण, त्यामुळे आवर्जून मी बटाटा घातलाय. बटाटे घातलेला मसाले भाताची चव काही औरच असते. आता बटाटा छान परतला गेला की यामध्ये हे जे काही आपण वाटण केलं होतं, आलं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं, ते घालून घ्यायचं. ते सुद्धा या बटाटा, कांदा आणि टोमॅटो बरोबर छान परतवून घ्यायचं. पाणी घालून वाटायचं नाही हे मी अगोदरच सांगितलं होतं, कारण पाणी घालून ज्यावेळेला तुम्ही हे वाटण वाटता ना त्याची चव थोडीशी कमी होते, परंतु पाणी न घालता हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटलं की त्याची चव अफलातून अशी राहते. चला आता ह्या सगळ्या गोष्टी छान परतल्या गेल्यात. आता यामध्ये सगळे ड्राय मसाले घालून घेऊयात. 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 ते 1.5 चमचा धना पावडर आणि त्याचबरोबर घालायचे पाव चमचा हळद. आता विदर्भामध्ये आवर्जून यामध्ये काळं तिखट वापरलं जातं, काळा मसाला घातला जातो, गोडा मसाला घातला जातो. तुम्हाला जर हा भात छान झणझणीत बनवायचा असेल तर तुम्ही हे मसाले घालू शकता, परंतु मी कढी छान तिखट बनवणार आहे त्यामुळे मसाले भात खूप जास्त स्पायसी करत नाहीये. तिखटाचा अंदाज परफेक्ट ठेवला ना की या दोन्ही गोष्टींची चव अतिशय परफेक्ट अशी बॅलन्स होते, कारण दोन्ही गोष्टी तिखट आहेत, मसाले भातसुद्धा तिखट आहे आणि कढीसुद्धा तिखट आहे, त्यामुळे दोन्हीमध्ये स्पाइस लेवल अगदी परफेक्ट असं ठेवा. चला आता घेऊयात पाणी गरम करायला. जेवढा तुमचा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये पाणी ठेवा. इथे 1.5 कप तांदळासाठी मी 3 कप पाणी गरम करायला ठेवले. कधीही मसाले भात बनवत असताना थंड पाणी घालायचं नाही, आवर्जून गरम पाणीच घालायचं आहे. चला आता घेऊयात तांदूळ घालायला. भिजवलेला इंद्रायणी तांदूळ या सगळ्या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचा. जोपर्यंत मसाले छान परतले जात नाहीत ना तोपर्यंत तांदूळ घालू नका. छान मसाल्याला आपलं तेल सुटलं होतं त्या स्टेजला आपण तांदूळ घालून घेतलाय. आता हा तांदूळ मसाल्यांमध्ये छान परतवून घ्यायचा आहे. अगदी खमंग खरपूस होईपर्यंत हा तांदूळ आपण परतवत राहणार आहोत. तांदूळ परतला जातोय तोपर्यंत आपल्या subhajyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. चला आता तांदळामध्ये घालून घ्यायचे कोथिंबीर आणि खडे मीठ, या दोन्ही गोष्टी परत एकदा तांदळामध्ये घेऊयात. भात तुमचा छान परतला गेला ना की शिजायला सुद्धा अगदी कमीत कमी वेळ लागतो आणि भात परतल्यामुळे जो काही फ्लेवर आहे तो अफलातून असा होतो. चला आता भात छानपैकी आपल्या इथे परतला गेलाय. जो काही पॅनला खाली भात मसाला लागला असेल, तांदूळ आणि मसाला, तो सुद्धा काढून घ्यायचा आणि आता हे गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं. कोणताही मसाले भात बनवत असताना आवर्जून गरम पाणी घाला, म्हणजे मसाले भाताची चव आहे अशी राहते, सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर बॅलन्स राहतो. अजिबातही थंड पाणी घालू नका. चला आता पाणी घातल्यानंतर परत एकदा भात छानपैकी मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा.
आणि झाकण ठेवून हा भात 7 ते 8 मिनिटं शिजायला बाजूला ठेवूयात. तांदूळ छान भिजला गेलाय, छान परतला गेलाय, त्यामुळे भात शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही किंवा प्रमाणापेक्षा जास्त पाणीही लागत नाही. एकाच दोन हे प्रमाण घातलं ना भात अगदी परफेक्ट असा शिजतो. चला, भाताला छान उकळी आली आहे, झाकण ठेवूयात आणि दुसरीकडे भात शिफ्ट करूयात. तोपर्यंत घेऊयात आपली कढी बनवायला. भात शिजतोय तोपर्यंत इकडे आपली कढीसुद्धा तयार होणार आहे. कढी बनवण्यासाठी कढई छान गरम करून घ्यायची, 4 चमचे तेल घालायचं. यामध्ये घालायची एक स्पेशल फोडणी. आपण नेहमी कढी बनवायची म्हटलं की कढीपत्ता, आलं, लसूण हे लक्षात असतं, परंतु आज आपण खडे मसाल्यांची फोडणी घालणार आहोत, त्यामुळे या कढीला एक वेगळा ट्विस्ट भेटणार आहे. दालचिनी, लवंग आणि काळी मिरी, त्याचबरोबर जिरं, या 4 गोष्टींची फोडणी घाला. यामुळे इतकी भन्नाट टेस्ट आपल्या कढीला येते. तुम्ही जर कधी या फोडणीची कढी खाल्ली नसेल ना तर आवर्जून करा, इतकी टेस्टी होते ना तुम्ही नेहमीची कढी विसरून जाल, एवढी भन्नाट अशी चव येते. आता यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं जे वाटण केलं होतं ते वाटण घालायचं, छान परतवून घ्यायचं आणि त्यानंतर घालायची पाव चमचा हळद. हवा असेल तर थोडासा घरगुती गरम मसाला घातला ना तरीसुद्धा चालेल, परंतु मी आत्ता घालत नाहीये. खडे मसाल्यांचा जो काही फ्लेवर आपल्या कढीला भेटतो काही विचारायलाच नको. आता यामध्ये बेसन पीठ मिक्स केलेलं ताक घालून घ्यायचं, छान मिक्स करायचं. आता यामध्ये लगे लगे मीठ घालायची घाई करायची नाही. कढीची कन्सिस्टन्सी छान ॲडजस्ट करून घ्यायची आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. गॅस अगदी मीडियम टू लो ठेवायचा आणि कढी 7 ते 8 मिनटं कंटिन्यू ढवळत राहायची, कारण बेसन पीठ आपल्याला यातलं पूर्ण शिजवून घ्यायचे, परंतु कढी उकळू द्यायची नाही, त्यामुळे कंटिन्यू कढी मिक्स करत राहा. त्याचबरोबर इकडे मसाले भात आपला एकदा मिक्स करून घ्यायचा, एक 3 ते 4 मिनिटांनंतर मिक्स करून घ्यायचा, झाकण ठेवायचं आणि परत याला छानपैकी दमवरती शिजू द्यायचा. गॅस मी बंद केलाय. तांदूळ आपला छानपैकी 70 ते 80% शिजला गेला आहे, त्याला 20% शिजू देऊयात. आता कढी छानपैकी मिक्स करून झाली आहे, बेसन पीठ छान शिजलं गेलंय. आता या आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि परत एकदा कढी मिक्स करून घ्यायची.
पाव चमचा साखर. कढी बनवत असताना मीठ आवर्जून शेवटी घालायचं, म्हणजे कढी आपली फाटत नाही आणि छान आपल्याला ती शिजवताही येते. जर तुम्ही लवकर मीठ घातलं ना तर कढी फाटण्याची शक्यता असते. चला, आता कढीसुद्धा छानपैकी दणदणीत अशी वाफ येईपर्यंत तयार झाली आहे. उकळून न देता आपण तिला 8 मिनिटं छान मिक्स करून घेतली. ही सगळ्यात महत्त्वाची टिप आहे कढी बनवण्यासाठी, कारण कढी लगेच उकळते, त्यामुळे कढी उकळू द्यायची नसते, उकळली की ती फाटते. छान मोहर येईपर्यंत तिला मोहरू द्यायचं आणि नंतर कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं. बेसन पीठही छान शिजलं जातं आणि सगळे फ्लेवर छान एकजीव असे होतात. चला, अतिशय टेस्टी अशी ही आपली कढी तयार झाली आहे. मसाले भातही इथं आपला छान तयार झालाय. आता घेऊया सर्विंग करायला. गरमागरम वाफाळती कढी आणि चविष्ट खमंग असा मसाले भात, त्याचबरोबर सर्व करते कारळ्याची चटणी, लोणचं आणि कढीची वाटी. कसा वाटला आजचा हा थंडी स्पेशल गरमागरम वाफाळता बेत हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. किचनमध्ये जास्त वेळही न घालवता थंडीमध्ये एवढी जबरदस्त थाळी तुम्ही बनवू शकता आणि चव अशी की घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. विदर्भाचा टच असलेला ही आपली थाळी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबातही विसरू नका.
रेसिपी आवडली असेल तर लगेच रेसिपीला एक लाईक करा, म्हणजे मलाही समजेल तुम्हाला रेसिपीज आवडता येते. आणि आपल्या subhajyot recipe चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन भन्नाट रेसिपीज मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भरपूर अशा टिप्सही सांगत असते, त्या टिप्सही कशा वाटतात हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगत चला. चला भेटूया पुन्हा एकदा अशा सुपर टेस्टी रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.